अरे एक एस टी इथून निघली तर पाहिजे, इथं गर्दी झाली, अडकशीन बस तिथं गप निघाले.
रहदारी होत असते आणि सर्वसामान्य माणूस जुन्नर हे आपलं तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं सातत्यानं सर्वसामान्य माणसाला जुन्नरला त्या ठिकाणी जावं लागतं. रोजची दळणवळण व्यवस्था आहे आणि या ठिकाणी रस्त्यांना पडलेले खड्डे खरं तर सातत्यानं पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांकडे ते सरपंच किंवा आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो की खड्डे बुजवा, परंतु सातत्यानं त्या अधिकाऱ्यांची अडचण एक सांगतात का पाऊस आहे, पाऊस आहे, पाऊस. आम्हाला मान्य आहे पाऊस आहे, परंतु कधीतरी पाऊस थांबल्यानंतर तातडीने आपण हे काम करणार आहे. ज्यावेळेस दोन चार दिवस पाऊस उघडतो त्यावेळेस त्यांचं नियोजनामध्ये जातात आणि पुन्हा पाऊस चालू होतो तर परत आपल्याला तेच उत्तर मिळतात. आमचं हे म्हणणं आहे कुठंतरी तातडीने आपण यंत्रणा लावू. खरं तर अत्यंत महत्त्वाचं आहे, सर्व तालुक्यामध्ये रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. पहिले खड्डे बुजवा, बाकी शासकीय घोडे नंतर नाचवा तिकडं, काय अधिकाऱ्याला पेपर द्यायचे असतील ते, नाही तर त्या अधिकाऱ्याला इथं बोलवा. जे खड्डे पडलेत लोकांच्यासाठी आहेत, लोक त्या अधिकाऱ्यांसाठी तुम्हाला या ठिकाणी बसवलं नाही, लोकांसाठी तुम्हाला या ठिकाणी बसवले. लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, इथले हे खड्डे तातडीने बुजले पाहिजे. आमचं हे म्हणणं आहे. सरकार आमचं आहे, सगळं आमचं आहे, परंतु जर सरकारपर्यंत ह्या गोष्टी पोचत नसतील, जर माहिती होत नसेल तर तातडीने या गोष्टी झाल्या पाहिजे. लोकांना त्याचा त्रास हा जो सहन करावा लागतोय तो झाला नाही पाहिजे. लोकांच्या अंगावर पाणी उडतंय. सकाळी काय म्हटले इथे एक मोटरसायकलवाला पडला, परवा इथे गावकऱ्यांनी आंदोलन केलं. आणि म्हणून मगाशी मी आगलेराव साहेबांना काय केलं की आपलं सर ते म्हटले ठरले आपलं खड्डे बुजवायचे, ठरले तर तातडीने ते काम चालू झाली पाहिजेत ना.
परत रामभाऊ कुठे?
ते चा-, चालू झाल्यानंतर ते म्हटले आम्ही सरपंचाला सांगितलं तुम्ही स्टंट पाहिजे. शेवटी ज्या गावचा लोकप्रतिनिधी काम करतो त्यावेळेस लोकांनी जर समस्या मांडल्या तर त्या लोकप्रतिनिधीला लोकांबरोबर जावं लागतं, कारण त्या लोकांनी निवडून दिलेला तो प्रतिनिधी आहे आणि म्हणून त्याला त्या लोकांमध्ये लोकांच्या भावनेत सहभागी व्हावं लागतं. आणि आमचं हेच म्हणणं आहे, आता जाधव साहेब या ठिकाणी आले, आमचं हेच म्हणणं आहे की तातडीने हे मग पर्यायी तुम्ही शासनाला सांगून हे खड्डे बुजवा. सगळ्याच रस्त्यांची दुरावस्था झालेली, ही शेवटी नैसर्गिक पाऊस पडल्यामुळे ही परिस्थिती झाली, पण लोक आता सांगून सांगून तुम्हाला कंटाळलेत ना, त्याच्यावर तातडी उपाययोजना आपण करणार आहे का नाही करणार?
म्हातारी काय मोबाईल हो.
आमचं एवढंच म्हणणं आहे की तातडीने उपाययोजना करा, कोणी स्टंटबाजी करायला नाही. तुमचे खड्डे जर बुजले तर कोणी स्टंटबाजी करणार नाही, स्टंटबाजी करायचा काही संबंध नाही.
तिकडे बाहेर तुम्ही वट्ट्यावर बघा बरं, वट्ट्यावर होता.
आणि म्हणून माझं
किती वेळात माहिती मला औषध मारायचे.
तुम्ही कोणत्या भाषेत बोलता लोकांशी?
चालन घ्या, मारून घ्या मग.
नाही बोलला.
हा हा म्हटलं आज दुपारपर्यंत यंत्रणा चालू होईल एवढंच बोललेलं. विचारा
म्हटलं काय करायचं ते करा.
नाही, विचारा ना त्यांना. असं मी बोलणार नाही मॅडम कधी.
आता तुम्हाला मी म्हटलं चला आमच्या बरोबर, तुम्ही काय म्हटले?
अहो, हे ब्रिजचं आमचं हे हे ब्रिजचं आहे मॅडम.
अहो हे महत्वाचं आहे ना.
नाही नाही, साहेब स्टंट करायची आम्हाला गरज काय आहे साहेब?
हे महत्वाचं नाही.
तुम्ही काम कर चालू करा, आम्ही गप्प बसू ना.
पब्लिक फुकट थांबलंय का इथं?
सकाळीच तुम्हाला
अहो साहेब कसलं?
सगळे एडे आहेत.
हा?
मॅडम, मी त्यांना विचारा फोनवर काय बोललेलो आहे.
अहो साहेब, मी रोज येतोय.
त्यांनी पत्र व्यवहार करून तुम्हाला.
हे मॅडम, त्यांना विचारा ना मी काय बोललोय.
अहो दादा साहेब, मी दादा साहेब, मी किती दिवस येतोय तुमच्याकडे? किती किती तास बसतोय?
ना ना, तुम्हाला बी काय बोललो मी?
आपण साहेब जर लोकप्रतिनिधीला गावाने घेरलं तर काय करणार ते?
अहो पण आता वाजलेत किती? उद्या म्हणजे साडेबारा वाजले का काय?
अहो, आम्ही तेच सांगतोय का आज चालू करायचंय.
आपण करा ना चालू मग.
आज चालू करायचं आता आता
करा चालू लगेच. रोजच असं उत्तर सांगत आहे.
अडचण काय आहे?
अहो, आज चालू होतंय. किती वाजता? एक तासा तास दोन तासात मटेरियल येईल. त्यानुसार आता हे सुकून द्यावं लागेल थोडं. सुकलं का डांबर परत पाऊस येईल.
अहो पाऊस परत येईल, परत पाऊस आल्यावर करणार काय आम्ही?
मग आता हे बघा, मग आता
काय हेच कर
आम्ही
साहेब, बरे काय काल पाऊस होता का
रोज रोज तेच करायचंय का?
आम्ही सामंजस्याने आंदोलन केलं.
नाही?
ज्यावेळेस बेलसरकरांनी आंदोलन केलं त्यावेळेस यांनी पवित्रा का नाही घेतला?
तीन दिवस झाले असं चालू आहे.
मॅडम, त्यांना विचारा आम्हाला.
आम्ही ज्या हॅलो ज्या वेळेस आम्ही सामंजस्याने आंदोलन केलं त्यावेळेस यांनी का पवित्रा नाही घेतला?
मी म्हणलो आज दुपारपर्यंत मटेरियल येईल. मी चुकीचं काय सांगत?
ही वेळ का आणून देतात जनतेवर?
मॅडम, पाऊस कालपर्यंत कंटिन्यू चालू होता.
का ज्या वेळेस ताई, आज ताई आजारी आहे, ताईंना सलाई, ताई आम्ही फोन केलाय, ताई लगेच आले.
आज आमची आमची यंत्रणा आम्ही जोडणारच होतो.
प्रत्येक वेळेस असं का? यांनी यांच्या पद्धतीनं ज्यावेळेस सर्वसामान्य जनता म्हणते त्यावेळेस केलं पाहिजे.
अरे राव राव साहेब,
सांगते तुम्हाला प्रेम आहे. अहो, आम्ही तेच
पाऊस चाललाय आम्ही मान्य ना, आम्ही म्हणतो का तुम्हाला
पूर्ण तालुक्यात खड्डे
आता ग्रामस्थांना काम
आता पाऊस उघडल्यानंतर चालू केलं पाहिजे.
पूर्ण.
हे.